मध्ये बसून चाललेत असं. आता आम्ही चाललो बैलगाडीत बसायला, आम्हाला बैलगाडीत बसायचंय. बघा लहान मुलांसाठी तर खूप छान आहे इथं. हा खेळ चल, पाहू शकता तुम्ही इथं. हा आले.
आम्ही खेळत होतो तिकडे, आम्ही बघायसाठी गेलो. अरे आता आम्ही घेतला, पण आम्ही खेळत होतो.
तिकडे आहे ना? हा आले हा हा
तिकडे पलीकडे सायकलच्या तिकडे. चल तिकडे नाही तर तिकडे उभं व्हिडिओ काढू.
पहिलं थांब.
तिथं गर्दी नाही, तिथं अगं अर्ध्या तास उभं काय करते, कट करून.
मित्रांनो ऊन खूप आहे आणि नाश्ता झाला आमचा. आता बघा फायनली आम्ही आता बैलगाडीमध्ये बसणार आहे. प्रत्येक बैलगाडीमध्ये 5-5 जण बसणार आहे. तर लाईन लाईन लावलेला आहे आपण. हे बघा, डोक्याला ताप नको. हा हे बघा मित्रांनो, हे सगळे बसले आणि सगळे नुसता व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा म्हणतात. काय करावं आता? का हो, तुमचा पण नंबर नाही लागला का? हा हा बघा, आता बघा की अजून आमचा नंबरच नाही आला. बघा हे बसले इकडं बसले ना, आम्ही राहिलो आपलं पाठीमागच. तुम्ही बसा ना आतमध्ये, आम्हाला व्हिडिओ काढायचं असतं.
अरे मी मांडी नाही घालू शकत.
हा का बाई, बघा बैलगाडीत. ए दीदी बॅग घे ग बाई.
दाखव.
चला आता मित्रांनो फायनली आम्ही बैलगाडीत बसलो. हे बघा पाहू शकता ऊसाचा रस घ्यायला आलोय आम्ही. हे बघा लय ऊसाचा रस प्यायला गर्दी आहे. आताच ते बंद केलं. गेली. चला तर मित्रांनो आम्ही ऊसाचा रस पितो. लयच आणल्या ऊसाचा रस, मला तर थोडाच पाहिजे होता. चला जाऊ द्या, या तुम्ही पण ऊसाचा रस प्यायला.
ये देखो ऑब्जर्वेशन टावर जिससे पूरा दिखता है, पूरा मेहर.
बघा खेळावं म्हटलं होतं पण पाणी लय राडा झाले, पाहू शकता तुम्ही बघा. त्यामुळं आम्ही नाही उतरणार पाण्यात. जेव्हा गर्दी नसेल तेव्हा येऊ. <laughs> हा 4 फुटाच आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा बघा दिदू दिदू एवढी गर्दी लाईन.
नाही नाही, राहू दे, जावा. चालले ते बोट मध्ये बसून, मी नाही बसले. एवढी गर्दीत कुठं आपण बसायचं म्हटलं. बघा भांडणं चालली इथं. हाय हाय, थांबले सगळे हात द्यायला तुम्हाला. तर मित्रांनो फायनली 2 वाजले, म्हणजे 1:30चं जेवण होतं, तर 2 वाजून चालले. आम्हालाच उशीर झाले यायला. बाकीचे सर्व लोक जेवतात. हे बघा आम्ही जेवण घेतोय. दिदू पण, हा माझ्या शेजारीच आहे दिदू. हे बघा जेवण घेतेय, तर आम्ही पण जेवतो. मी कपडे चेंज करून घेतले, तर बघू वाढून घेते मोबाईल पकडून पण घ्यायला लागले. तर डायरेक्ट जेवण वाढून घेते, मग भेटू आपण. मी घेतले बाळा, घेतले मी. तर हे बघा मित्रांनो, चटणी आहे, कांदा आहे, लोणचं आहे, मीठ आहे आणि एक खीर आहे, तूप आहे, इथं बेसनची भाजी आहे, वरण आहे, भात आहे आणि हे भजीची कढी आहे, कोबीची भाजी आहे आणि ताक आहे आणि बाजरीची भाकर आणि ही ज्वारीची पण भाकर थोडीशी मी घेतली आणि अर्धी भाकर आहे ना बाजरीची भाकर घेतली मी. नाही का आपलं म्हणलं जाऊ दे, सगळं भेटलंय त्याचं म्हणलं सगळं खावं जरा, पोटभर खायचं मस्तपैकी. तर मस्त भिजलो आणि डान्स केलो. हे बघा मस्त केलं ना डान्स, अख्खा भिजून भिजून गेलाय. तुम्ही पण या इथं एन्जॉय करायला. Okay bye bye. तर या तर मित्रांनो जेवण करायला बघा छान छान जेवण आहे.
आपल्या ठिकाणी राहिले असेल त्या पूर्ण करून घ्या. आणि शांताईचे जे बचत गटचे जे लेडीज आहेत आलेले आहेत, महिला मंडळाचे आलेले आहेत, आपल्यासाठी अनाउन्समेंट ऑलरेडी झालेले आहे, तरी परत एकदा बोलतो, आपलं जेवण झाल्यानंतर आपण सर्वांनी टावरच्या पलीकडे कॉन्फरन्स हॉलकडे जायचं आहे, त्या ठिकाणी बसून घ्यायचं.
बाहेर आलो म्हणून भारी भारी जेवायला भेटतो. घरात आपल्याला काय भेटत नाही का? नाही नाही भेटत ना. कसं आहे, आपणच करतो ना आपणच खातो ना. ते जरा आयतं आहे ना म्हणून जरा भारी वाटतं, बाकी काय नाही.
आपला कार्यक्रम चालू होणार आहे त्या ठिकाणी. तर जेवण झाल्यानंतर आपली उपस्थिती महत्वाची आहे, त्या ठिकाणी कॉन्फरन्स हॉलकडे जायचं आहे.
या तर तुम्ही पण जेवण, पहिला घास तुमचा, हे घ्या खा.
जेवण झाल्यानंतर टावरच्या पलीकडे कॉन्फरन्स हॉलमध्ये.
चला तुम्ही खाल्ला का मी खाल्ला, आता मीच खाते.
ही अनाउन्समेंट फक्त शांताई जे बचत गटाचे जे महिला मंडळ आलेलं आहे त्यांच्यासाठीच फक्त ही अनाउन्समेंट आहे.
छान आहे भाजी, मस्त. बाकीचे सगळे माझ्या तोंड बघतात बघा, बघत होते आता.
चला तर मग जेवण करून घेते.
ताई ऐका ना ताई, तुम्ही 2-3 वेळा म्हणले, खरंच सांगते, खरं कुठले
त्या रश्मिताईंबरोबर एवढ्या रात्रीची रश्मिताई मला घरी सोडून मग घरी जायचे. आणि आता पण मिस्टर मला आहे ना, रश्मिताईंना एक फोन आला, त्यांनी जरी कुठं बोलवलं तरी कधीच काही म्हणत नाही. आणि माझ्या मैत्रिणींना पण माहिती आहे माझ्या. आणखीन कोणाला?
की कशा आहेत काय आहेत. तर 20 वर्षापासून म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःचं एक अस्तित्व तयार करतात की मी काय करतोय समाजासाठी. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. सर सर आता लढतो आहे, सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जातास उठून उभा राहिला, खिशाकडे हात जातास उठून उभा राहिला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. खिशाकडे हात जातास उठून उभा राहिला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, सर पाठीवरती हात ठेवून नुसते रड म्हणा, नुसते रड म्हणा. धन्यवाद.
नाश्त्याला कॉर्न पण आहे, भेळ पण आहे, अजून तळलेले पापड पण आहे. आम्हाला कॉर्न आवडतं म्हणून आम्ही कॉर्नकडेच आलो. आम्ही कॉर्नच घेणार आहे. कॉफी चहा पण आहे बघा.
या सगळ्या महिलांना एकत्र करून 10 माणसं जर घरात आली तर कसं करायचं? आज एवढ्या 300-400 महिलांना एकत्र करून व्यवस्थित त्यांना इथे आणून त्यांचं सगळं एन्जॉय वगैरे करून आणि फक्त तुमच्याकडून काय मागितलं बापू सरांनी, फक्त व्यवस्थित टाइम, वेळेला फक्त महत्व.
हे का सांगावंसं वाटतं तुम्हाला? कारण ज्या
हे बघा मस्त हिरवगार गवत, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हे बघा.